आपले राकेश दादा. ज्ञानदेव दादा आले. ताई, तुम्ही कुठून बोलताय? दादा, मी भुसावळवरून बोलते. नामदेव दादा, ज्ञानदेव दादा, ज्ञानदेव दादा, भुसावळवरून बोलते. तुम्ही कुठून लाईव्ह बघताय? माधुरी ताई आल्या. काय मेनू करत आहे ताई? ताई, मी आज मटाची डाळ बनवली. माधुरी ताई, आज मी मटाची डाळ, भात, चपाती. आणि ज्ञानदेव दादा म्हणताय नेवासा, नेवासा. ओके. प्रशांत दादाले माऊ, माझी माऊ खेळते दादा. समाधान दादा म्हणता, माधुरी ताई नमस्कार. माधुरी ताई म्हणता, छान ताई. तुम्ही काय बनवलं माधुरी ताई आज जेवण? समाधान दादा नमस्कार करताय आपल्या माधुरी ताई. प्रशांत दादा म्हणता, माऊ ये ना. माऊ येईल आता, झालं तिथंच जेवण बनवली मी आता, माऊ येणार आहे आता थोड्या वेळाने. तर लोक माझा स्वयंपाक पण होते. राकेश दादा म्हणतात, ताई दुपारी माझं नेटचा प्रॉब्लेम आला होता म्हणून माझी लाईव्ह अर्धीच राहिली. हो ना दादा, अचानक कट होऊन गेली तुमची लाईव्ह, अचानकच कट झाली होती. बाय वगैरे पण नाही झाला आणि अचानक कट होऊन गेली. समाधान दादा, माधुरताई म्हणता, मी गोड आंबट डाळ ढोकळी. हो का, छान छान. समाधान दादा, माधुरी ताई तुमचं झालं का जेवण? प्रशांत दादा म्हणता, माऊला माझ्याकडे पाठव. नाही रे बाबा प्रशांत दादा, माझी एकोणती एक मुलगी मी तुझ्याकडे पाठवू तर मग माझं कसं होईल प्रशांत दादा? आणि तिच्या घरचे मला मारतील. तिचे पप्पा, तिच्या पप्पाची खूप लाडकी आहे ते. छान मेनू माधुरी ताई.
प्रशांत दादा म्हणतात 2 दिवस. हो का? बरं बरं, नक्की. माधुरीताई म्हणता आमच्याकडे डाळ ढोकळी बोलतात आणि माहेरी वरण चिकल्या. वा, वरण चिकल्या का? आता आता कळलं मला, कळलं नव्हतं अगोदर, आता कळलं. आमच्याकडे पण वरण चिकल्याच म्हणता, त्याला वरण चिकल्याच म्हणता. माधुरीताई म्हणता धन्यवाद दादा. प्रशांत दादा म्हणता काय काय मी येऊ? या या प्रशांत दादा, स्वागत आहे. काय मी येऊ? शेरूताई म्हणता हाय हाय शेरूताई. समाधान दादा म्हणता आता समजलं माधुरीताई, परफेक्ट वरण चिकल्या. हो, मला पण आता समजलं. शेरूताई आमच्याकडे हाय हाय शेरूताई, कशी आहेस? आमच्याकडे वरण फळ म्हणतात. हो का? आमच्याकडे वरण चिकल्याच म्हणतात त्याला पण. माधुरीताई म्हणता हो ना समाधान दादा, म्हणून मी सांगितलं. प्रशांत दादा म्हणता कायमचं येऊ का? नको नको, कायमचं नको बाबा प्रशांत दादा. माधुरीताई म्हणता आम्ही गुजरातचे अहमदाबाद. हो का? हे आरतीताई पण तिथलीच आहे. माधुरीताई गुजरातची, अहमदाबादचीच आहे माधुरीताई पण. एक मिनिट थांबा.